नमस्कार साने गुरुजी लिखित श्यामच्या आई या पुस्तकातील श्रीखंडाच्या वड्या रात्र चौदावी ही कथा आपल्यासमोर सादर करते आमच्या आईला श्रीखंडाच्या वड्या फार चांगल्या येत असत आईचा पाक कधी बिघडत नसेल वड्या खुसखुशीत सुंदर व्हायच्या त्या वड्या करून देण्यासाठी आईला पुष्कळदा शेजारी पाजारी बोलवायला येत असत व आईही आनंदाने जात असे दुसऱ्यांच्या उपयोगी पडणं हा तिचा मोठा आनंद पार्वतीबाईंची मुलगी वेणू माहेरी आली होती पार्वतीबाई व आई यांची मैत्री होती वेणू पुष्कळदा आमच्याकडे येत असे व आई तिला गाडी म्हणाव्यास लावी एके दिवशी आई मला रागे भरले होते त्यावेळेस वेणूचे माझे डोळे फुसले होते वेणू माझ्या मोठ्या बहिणीप्रमाणेच मला वाटे त्या दिवशी पार्वतीबाई आईला म्हणाल्या श्यामच्या आई वेणू परवा सासरी जाणार तिच्याबरोबर श्रीखंडाच्या वड्या देईन म्हणते तुम्ही याल का उद्या तिसऱ्या प्रहरी तुम्ही कसं छान करता तिच्या सासरी पाठवायच्या आहेत तर चांगल्या झाल्या म्हणजे बरे ना माझी आई म्हणाली येईन हो वेणू परवाच का जाणार मला वाटले होते की राहील संक्रांतीपर्यंत मलासुद्धा तिची करमणूक होती यायची गाणी म्हणून दाखवायची पार्वतीबाई म्हणाल्या तिच्या सासरचे पत्र आले आहे पाठवून द्या म्हणून मुलगी एकदा सासरी गेली म्हणजे आपली थोडीच आहे आधी चार दिवस पुष्कळ झाले त्या कृष्णीला सासरची माणसे दोन वर्ष झाली तरी माहेरी पाठवीत नाहीत तिची आई त्या दिवशी रडली हो त्यापेक्षा तर वेणूचे बरे ना मग या हां उद्या वेणूला तुम्हाला बोलवायला पाठवेल जाते मी आईने कुंकू लावले व पार्वतीबाई गेल्या दुसऱ्या दिवशी दुपारची जेवणं झाली परंतु आईला बरे वाटत नव्हते उष्टी खरकटी कशी तरी करून आई अंतरुणावर पडली मी आईला विचारले आई, आई निजलीशी श्याम अंग दुखते रे जरा चेपतोस का आई म्हणाली मी आईचे अंग चेपू लागले आईचे अंग कडत झाले होते तिचे कपाळ मनस्वी दुखत होते मी मग बाहेर खेळावयास गेलो इकडे वेणू आईला बोलावा बोलवायला आली आई निजली होती येताना श्यामची आई तुझ, आई तुझी तुमची वाट पाहते आहे वेणू गोडवाणीने म्हणाली आई उठली आई तिला म्हणाली जरा पडले तो डोळा लागला मी विसरले नव्हते आता येणारच होते चल आई वेणूकडे गेली व वड्या करू लागली निरनिराळ्या गोष्टी त्यांच्या चालल्या होत्या मी खेळून घरी आलो तो आई नाही मी आईला शोधू लागलो शेवटी वेणू ताईकडे गेलो मला अंगणात पाहताच काय रे श्याम आईला पाहवयास आलाच वाटते ये तुझी आई माझ्यासाठी करीते आहे मी उद्या सासरी जाणार आहे वेणू मला बोलले मी म्हटलं जाणार मग माझे डोळे कोण फुसणार आई रागवली तर माझी बाजू कोण घेणार मला वेणू जाणार म्हणून वाईट वाटले ये श्याम आपण केशराची पूड करू तू ते वेलदोडे नी व त्याचे दाणे काढ वेणूच्या कामात मी मदत करू लागलो वेणुने केशर ख खल्ले खल्ले व मी सहाणीवर वेलदोड्याची फूड केली श्याम कशाला रे आलास आईने मला विचारले आईच्या बोलण्याचा सूर ओळखून मी म्हटले मी काही वड्यांसाठी नाही आलो वेणुताई मी हावरा आहे का गं त्या दिवशी तू मला खाऊ दिलास मी मागितला होता का वेणू म्हणाली श्याम तू चांगला आहेस श्यामची आई श्यामला रागेवरच जाऊ नका आई म्हणाली वेणे अगं मला का माया नाही एखाद्या वेळेस रागवते पण त्याच्या बऱ्याचसाठी ना श्यामला जगाने नावे ठेवून येत म्हणून मी त्याची आई एखाद्या वेळेस बोलते त्याला तो चांगला आहे परंतु आणखीन चांगला व्हावा असे मला वाटते पार्वतीबाई पाक झाला हो पहा गोळी झाली ताटात वड्यात थापण्यात था आल्या आई केळीच्या पाण्याने भराभर थापित होती पाच मिनिटे गेल्यावर आईने वड्या पाडल्या व ती म्हणाली पार्वतीबाई थोड्या वेळाने वड्या काढून घ्या मी आता जाते वेणुमाने थांबा ना थोडा वेळ तुमच्या हाताने सारे करून जा आईला नाही म्हणवे ना थोड्या वेळाने आईने कलथ्याने वड्या काढल्या कशा सुंदर झाल्या होत्या पार्वती काकूने त्या डब्यात भरल्या वेणूने एक वडी देवाला ठेवली व एक मला दिली वेणूची आई म्हणाली श्याम हे ताट खरवडून खा घे मी वीराप्रमाणे पुढे सरसावलो व ताट खरडवून काढले पार्वतीबाईने आईच्या हातात चार वड्या ठेवल्या व आई कुंकू लावून घरी गेली मी वेणूकडेच बसलो होतो श्याम तुझे सदऱ्याचे बटन तुटले आहे वाटतं सदरा काढून दे म्हणजे नीट लावून देते वेणू म्हणाले मी वेणूताईला सदरा काढून दिला तिने फनेरे काढले बायका सुईदोरा वगैरे ज्या चंचीसारख्या पिशवीत ठेवतात त्याला कोकणात फनेरे म्हणतात वेणूताईने गुंडी लावली व दुसऱ्या ठिकाणी फाटले होते तेथेही शिवले मी सदरा अंगात घातला वेणुताई म्हणाली श्याम चल भुलेबाक्षीची फुले तोडू व तुझ्या आईकडे घेऊन जाऊ आम्ही फुले तोडली व आमच्या घरी घेऊन आलो माझ्याबरोबर वेणूही आली होती श्यामची आई वेणुने हाक मारली परंतु आई कुठे होती ती विहिरीवर गेली होती का गोट्यात होती का अंतरुणावर होती आम्ही एकदम आईजवळ आलो वेणू म्हणाली निजल्यात च्या बरे नाही वाटत का चुलीजवळपासून त्रास झाला का वेणुने आईच्या कपाळाला हात लावून पाहिले तो चटका बसला आई ओ बराच ताप आला आहे ताप ती खिन्नपणे म्हणाली मी म्हटलं वेणुताई आईला दुपारपासूनच बरत वाटत नव्हतं ती दुपारी निजली होते व मी तिचे अंग चेकित होतो वेणुने विचारले मी तुम्हाच बोलावण्यास आले होते तेव्हा तुम्हाला बरे वाट नव्हते वाटत का म्हणून का तुम्ही पडला होता मला काय माहीत तुम्ही बोललात सुद्धा नाही आई अंगात ताप असताना का तुम्ही आलात व चुलीजवळ बसलात आई म्हणाली वेणू अगं त्यावेळेस काही ताप नव्हता मला फार अंग जरा कणकण करत होतं एवढंच श्याम जा बाळा दिवा लाव तिने सांज झाल्या मी दिवा लावला व तुळ देवा तुळशीला दाखविला आणि आईजवळ येऊन बसलो वेणूला वाईट वाटत होतं ती गहीवरून म्हणाली श्यामची आई तुम्ही अंगात ताप असता वड्या करायला आलात म्हणून हा ताप वाढला नसत्या वड्या झाल्या तर नसत्या आईने कशा तरी असत्या प्राणापेक्षा कावड्या जास्त आहेत माझी आई प्रेमळपणी वेणळा मिळाली अगं अशा एवढ्याशा तापाने काय होतं वेणू आम्हा बायकांना त्याचे काही वाटत नाही अंगात ताप फणफणत असावा कपाळ दुखत असावे तरी धुण्याची मोड घेऊन ती आम्ही धुने धुवून आणतो दहा माणसांचा स्वयंपाक करीतो असे मनाला लावून नको घेऊस अमळशाने जरा घाम येईल व मी मोकळी होईल जा आता तो घरी तू तु आई तुझी वाट फार असेल वेणू आईजवळ बसली ती जाई ना मी वेणूच म्हटले वेणूताई त्या फुलांची माळ करतेस आईला ताप आला आहे तूच कर वेणूताईने माळ केली वेणू आईला म्हणाली श्यामच्या आई माझ्यासाठी हा तुम्हाला त्रास आणि हा ताप आई म्हणाली वेणे वेड्यासारखी काय बोलतेस तू मला परकी आहेस का जशी माझी चंद्रा तशीच तू वड्या चांगल्या झाल्या नस झाल्या नसल्या तर तुझ्या सासरच्या माणसाने नावे ठेवली असती तर तुला किती वाईट वाटले असते माहेरच्या माणसास नावे ठेवलेली ऐकून तुझ्या डोळ्यात पाणी आले असते वेणूच्या सास सासरच्यानी तिच्या माहेरच्याना नावे ठेवू नयेत म्हणून मी आले पार्वतीबाई व मी दोन्ही मैत्रिणी त्यांच्या मुलीसाठी थोडी कळस सोसली म्हणून काय झाले तुला श्याम परका वाटत नाही ना तशीच मला तू नाही वाटत मला त्रास का झाला केवढे समाधान वाटते आहे मला वड्या करायला आले नसते तर मनाला सारखी रुखरूक लागली असते जा हो आता घरी मी सकाळी येईल रात्री घाम येऊन ताप निघेल आणि सकाळी मोकळी होईल वेणूने मला जवळ घेतले वती म्हणाली श्याम चल तू आमच्याकडे आईने भाजून चवळ्या केल्या आहेत त्या पड गुल गुलीवर तुझ्याजवळ जवळ देते मग तुझ्या आईने नुसता भात केला म्हणजे झाले नाहीतर मीच भात ठेवूनच जाते माझी आई म्हणाली वेणे अगं श्याम ठेवील भात तू तोंडी लावणे पाठवून दे म्हणजे झाले परंतु वेणूने ऐकले नाही तिने विस्तव पेटविला तांदूळ घेऊन ओवरा धुतला आणि आधण येताच घाट घेऊन निघाले तिच्याबरोबर मीही गेलो मी शिजलेल्या चवळ्या घेऊन आलो आणि एकदम आईला जाऊन मिठी मारली माझे डोळे भरून आले होते आई म्हणाली श्याम काय झाले मी म्हटलं वेणू म्हणाली श्याम तुझी आई फार थोर आहे तू तिच्या आईकच जा तुझे भाग्य मोठे म्हणून अशी आई तुला मिळाली असे म्हणून तिने माझ्या पाठीवरून हात फिरवला तो मला एकदम रडू आले ते मला अजून आवरता येत नाही जा बाळ भात झाला असेल तर उतरून ठेव नाहीतर खा खालून ओढेल आईने हळूच सांगितले व मी भात उतरून ठेवला दुसऱ्या दिवशी वेणूताई सासरी गेली आम्हा सर्वांना वाईट वाटले त्या श्रीखंडाच्या वड्या मला अद्याप आठवतात वेणूची आई व माझी आई दोघी निघून गेल्या वेणूसुद्धा जगली नाही परंतु ते प्रेम अजून आहे ते प्रेम अमर आहे माणसं मरतात परंतु त्याचे सद्गुण मात्र सदैवच चमकत राहतात धन्यवाद